नमस्कार, तिखट पाहुणचार रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तर आज आपण थंडगार असा मठ्ठा कसा तयार करायचा ते बघणार आहोत. तर बऱ्याच ठिकाणी लग्न समारंभासाठी खास करून उन्हाळ्यामध्ये मठ्ठा हा ठरलेला मेनू असतोच. तर हा थंडगार मठ्ठा पिल्यावर तुम्हाला लग्नाच्या पंक्तीत मिळणाऱ्या मठ्ठ्याची नक्कीच आठवण होणार आहे. चला तर मग हा महाराष्ट्रीयन पद्धतीचा मठ्ठा कसा बनवायचा ते बघूया. तर बघा, इथे मी अर्धा वाटी घट्ट असं दही घेतलेलं आहे. तर इथे मी दह्याचा वापर केला, तुम्ही ताकसुद्धा घेऊ शकता. जेवढ्या क्वांटिटीमध्ये बनवायचं तेवढे ग्लास तुम्ही ताक घेऊ शकता. अर्धा वाटी दहीमध्ये 2 ग्लास परफेक्ट असा मठ्ठा तयार होतो. तर बघा, दही हे मी एका मोठ्या बाउलमध्ये काढून घेतलं. आता यामध्ये 2 छोटे चमचे साखर घातली आणि लगेच रवीच्या मदतीने हे दही थोडंसं आपल्याला फेटून घ्यायचं आहे. म्हणजेच दह्यामध्ये जर काही गठुड्या असतील तर त्या मोडल्या जातात आणि मठ्ठा हा एकसारखा बनतो. दही चांगलं एकसारखं फेटून झालं की यात लगेच 2 ग्लास थंड पाणी घालायचं. मग तुम्ही माठातलं वापरू शकता किंवा फ्रीजमधलं पाणी घातलं तरी चालेल. तर दह्याच्या वाटीमध्ये सुद्धा मी पाणी घालून ते पाणी टाकलेलं आहे. तर संपूर्ण 2 ग्लास थंड पाणी घातले. आता पुन्हा रवीच्या मदतीने पाणी आणि दही चांगलं घुसळून घ्यायचं. म्हणजेच इथे आपण दहीचं ताक तयार करून घेतलं. तर बघा, इथे अगदी सोप्या पद्धतीने ताक जर घरात उपलब्ध नसेल तर दहीपासून झटपट असं पाणी घालून तुम्ही ताक बनवू शकता. आणि आपली यामध्ये साखर जी आपण अगोदर घातलेली आहे ती सुद्धा व्यवस्थित वितळली जाते. तर ताक तयार आहे, मठ्ठाही बनवायला घेऊ. सुरुवातीला पाव चमचा सैंधव मीठ, याऐवजी तुम्ही साधं मीठही वापरू शकता. तर माझ्याकडे सैंधव मीठ आहे तर मी ते घातलं. त्यानंतर पाव चमचा काळं मीठ, पाव चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर. नंतर इथे मी एक हिरवी मिरची मिक्सरला अशी जाडसर फिरवून घेतली तर ती घालूया. सोबतच अर्धा इंच आलं हे बारीक किसणीने किसून घेतलं. तर हे आलं असंच न घालता यात चमचाभर पाणी घालून याचा रस गाळणीने गाळून घ्यायचा. असं केल्याने आल्याचा छान फ्लेवर येतो आणि मठ्ठा पिताना जे आल्याचे तुकडे तोंडामध्ये येतात ते सुद्धा येत नाही. आता सर्वात शेवटी यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर आणि 3 ते 4 पुदिन्याची पाने हाताने तशी कुस्करून घालायची. असा पुदिना घातल्याने मठ्ठ्याला खूप छान चव येते. एकदा नक्की ट्राय करून बघा. आता घातलेले जिन्नस सर्व एकजीव होण्यासाठी पुन्हा एकदा रवीने छान असं घुसळून घ्यायचं. उन्हातून आल्यावर काहीतरी थंड प्यावंसं वाटतं, तर अशा वेळी हा थंड पाचक रुचकर मठ्ठा उत्तम पर्याय आहे.
मठ्ठा बनवताना आपण यामध्ये शरीराला थंडावा देणारे पदार्थ म्हणजेच पुदिना, जिरे, कोथिंबीर घातले. तर हा तयार मठ्ठा तुम्ही बर्फ घालून थंड करून प्या किंवा असाच आस्वाद घ्या. मस्त दाटसर, आंबट गोड, चटकदार शिवाय पौष्टिक असा आहे. तर या उन्हाळ्यामध्ये असा थंडगार मठ्ठा एकदा नक्की करून बघा. तर आजचा हा मठ्ठा कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.